भटक्या कुत्र्यांचा उपद्रव हा गेल्या अनेक वर्षांमध्ये चर्चेचा विषय बनला आहे. विशेषतः त्यांचं माणसांना चावणं असेल किंवा रात्री अपरात्री भुंकणं असेल, हा मोठा उपद्रव मानला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का, असेही काही कुत्रे आहेत जे अजिबात भुंकत नाहीत, उलट ते शिटी वाजवतात. मी बोलतोय रानकुत्र्यांविषयी. या रानकुत्र्यांविषयीच्या गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे बोल भिडूच्या जंगल स्टोरीजमध्ये. नमस्कार, मी अनंत सोनवणे. मला लोक विचारतात की तुम्हाला वाघाशिवाय दुसरा कुठलाच प्राणी आवडत नाही का, कारण तुम्ही नेहमी वाघावर बोलता, वाघावर लिहिता. पण तसं नाही. वाघा इतकाच जंगलातला आणखी एक प्राणी मला आवडतो, तो म्हणजे रानकुत्रा. या रानकुत्र्याची माझी ओळख झाली 2008 साली. मी पेंच नावाच्या एका जंगलामध्ये गेलो होतो. पेंच हा जो टायगर रिझर्व्ह आहे तो महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश असा विभागलेला आहे. मी महाराष्ट्राच्या बाजूला गेलो होतो आणि जंगलामध्ये रस्त्याने चालत असताना अचानक 8-10 जनावरं माझ्या समोर आली आणि मी पहिल्यांदाच त्यांना पाहत होतो. आपल्या नेहमीच्या कुत्र्यांसारखीच, मात्र उंची कमी, साधारण कोल्ह्या इतकी उंची आणि वेगळा रंग, त्यांचं वेगळं रूप, हे सगळं पाहून थोडंसं मी भांबावलो. पण त्यावेळी माझ्यासोबत जे होते त्यांनी मला सांगितलं की यांना रानकुत्रे किंवा जंगली कुत्रे असं म्हणतात, ढोल असं सुद्धा म्हणतात. आणि ती माझी त्यांची पहिली भेट होती. त्या पहिल्या भेटीतच मी त्यांच्या प्रेमात पडलो. अशासाठी की त्यांची चालण्याची जी पद्धत होती ती माझ्या अगदी व्यवस्थित लक्षात राहिली. आपले नेहमीचे कुत्रे जसे चालतात तशी त्यांची चाल नव्हती. त्यांची चाल म्हणजे दुडूदुडू धावणारं बाळ कसं असतं तर तशी दुडूदुडू चाल त्यांची होती आणि जवळजवळ धावतच ते चालतात असं आपण म्हणू शकतो. रंग ब्राउनिश, पूर्ण त्यांचं शरीर ब्राऊन कलरचं असतं आणि शेपटी काळसर कलरची आणि झुपकेदार, कोल्ह्यासारखी झुपकेदार अशी त्यांची शेपटी असते आणि पाय थोडेसे आखूड असतात. उंची आपल्या नेहमीच्या कुत्र्यांपेक्षा खूपच कमी आणि दिसायला मला तर अगदी क्यूट वाटले ते. अर्थात नंतर जेव्हा मी त्यांचा अभ्यास करायला लागलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की जंगलातला हा एक खूप मोठा शिकारी आहे. दिसायला एवढे लहान खोरे दिसतात, मात्र कळपाने राहतात, त्यामुळे त्यांची शक्ती ही अवर्णनीय असते आणि कुठल्याही अगदी मोठ्या प्राण्याला सुद्धा घेरून ते ठार करू शकतात. हे मला कालांतराने कळलं जेव्हा मी त्यांच्यावर अभ्यास करायला लागलो. रानकुत्रा हा कळपाने राहणारा प्राणी आहे. आपल्याला माहिती असेल की सिंह कळपाने राहतात, वाघ एकटे एकटे राहतात, हरणं कळपाने राहतात.
तसाच हा रानकुत्रासुद्धा एक सामाजिक प्राणी आहे आणि त्याचं जे कौटुंबिक भान किंवा सामाजिक भान आहे हा एक मोठा अभ्यासाचा विषय आहे. मी जसजसं त्याच्याविषयी वाचायला लागलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा खूप इंटरेस्टिंग भाग आहे. याच्यामध्ये असं होतं की 8, 10 किंवा काही वेळेला 20-25 कुत्रेसुद्धा एकत्र राहतात आणि त्यांच्यामध्ये एक नर आणि एक मादी यांची निवड केली जाते जे सर्वात शक्तिमान असतील आणि त्यांना म्हणतात अल्फा नर, आपण ज्यांना म्हणतो अल्फा नर आणि अल्फा मादी. तर हे दोघे जण या संपूर्ण कळपाचं संचालन करतात. या कळपानं कुठं जायचं, काय करायचं, कुठे राहायचं, कुठली शिकार करायची, या सगळ्याचे निर्णय हे अल्फा नर आणि अल्फा मादी घेत असतात. यांची शिकार करण्याची पद्धतसुद्धा अत्यंत वेगळी आहे. मला त्याचा अनुभव ताडोबामध्येच आला. मात्र याच्या आधी मला तुम्हाला सांगावं असं वाटतं की हा एवढासा लहान दिसणारा प्राणी, त्याचं धाडस किती मोठं आहे. मला आता नक्की साल आठवत नाही, परंतु त्यावेळी ताडोबामध्ये वाघडोह नावाचा एक भला थोरला वाघ होता आणि ताडोबाचा सर्वात शक्तिशाली वाघ अशी त्याची त्यावेळी गणना केली जात असे. आणि एकदा ताडोबाच्या सफारीमध्ये मी असताना एका डांबरी रस्त्यावर या रानकुत्र्यांच्या एका कळपाने एका सामराची शिकार केली होती. अर्थात मला काही ती पाहायला मिळाली नाही, कारण मी जोपर्यंत तिथे पोहोचलो तोपर्यंत ती शिकार होऊन त्यांनी त्या सामराला खेचून झुडपामध्ये नेलेलं होतं. मात्र त्याचवेळी ज्यांनी ती शिकार होताना पाहिलं होतं त्या काही पर्यटकांशी माझी गाठ पडली आणि मग ते मला आवडीने त्यांनी काढलेले फोटो दाखवत होते. आणि फोटो बघत असताना अर्थातच जीव चुरचुरत होता की काही सेकंद, काही मिनिटं आधी पोचलो असतो तर ती शिकार होताना प्रत्यक्ष पाहायला मिळालं असतं. पण तसं काही नशिबात नव्हतं, त्यामुळे आम्ही फोटो बघूनच समाधान मानून घेत होतो. आणि तेवढ्यात आमचा गाईड हलक्या आवाजात कुजबुजला, सर वाघ. आता या सगळ्यामध्ये वाघ कुठून आला? आम्ही गाईडने दाखवलेल्या दिशेकडे पाहिलं आणि आमच्या जिप्सीच्या मागेच गवतामध्ये एक वाघ उभा होता. आणि हा वाघ म्हणजे त्यावेळचा सर्वात शक्तिमान असा, मी जसं म्हटलं तसं, तो होता वाघडोह. आणि तो गवतामध्ये शांत उभा होता. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला झुडपामध्ये हे जे रानकुत्रे आहेत ते त्या सामराशी झुंबत होते, त्याचा आवाज येत होता. आणि आम्हाला कळलं सुद्धा नाही की हा वाघडोह केव्हा येऊन उभा राहिला. पण रानकुत्र्यांना ते समजलं होतं, कारण त्यांच्यापैकी एक रानकुत्रा बाहेर येऊन वाघडोहच्या दिशेने म्हणजे वाघाच्या दिशेने बघत जोरजोराने केकाटत होता. म्हणजे लक्षात घ्या, वाघाचं आकारमान किती आणि त्या रानकुत्र्याचं आकारमान किती, आणि तरीसुद्धा तो त्याच्या अंगावर त्वेषाने धावून जात होता. मला त्याच्या धाडसाचं खूप कौतुक वाटलं. बरं, इथे त्याच्या केकाटण्याने, त्याच्या ओरडण्याने ह्या वाघावर काहीही परिणाम होत नव्हता. त्याने 2 उड्या मारल्या आणि रस्ता क्रॉस केला. रस्ता ओलांडून तो त्या झुडपामध्ये गेला आणि मग मात्र तिथे धुमश्चक्री सुरू झाली अक्षरशः. तीनच त्यावेळी हे रानकुत्रे त्या ठिकाणी होते. मात्र त्यांनी सहजासहजी आपली शिकार वाघाला द्यायला ते काही तयार नव्हते आणि त्यांनी भरपूर लढा दिला. अर्थात वाघाच्या ताकदीसमोर त्यांचा काही निभाव लागला नाही आणि वाघडोहने नंतर मग ते सांबार जे किल होतं ते घेऊन तो तिथून निघून गेला. हा प्रसंग पाहताना माझ्या लक्षात आलं की हा एवढा छोटासा जीव असून सुद्धा याचं धाडस बेफाम आहे. आणि मग नंतर लक्षात आलं की यांची जी शिकार करण्याची पद्धत आहे ती अत्यंत वेगळी आहे इतर प्राण्यांच्या तुलनेमध्ये. हे कळपाने राहतात, त्यामुळे ते काय करतात की शिकारसुद्धा कळपाने करतात. मात्र त्याच्यामध्ये अत्यंत सुनियोजितपणा असा असतो, सुसूत्रपणा असतो. कसं असतं की अल्फा मेल त्याच्यातला जो आहे, जो अल्फा नर आहे, तो या सगळ्या शिकारीचं नेतृत्व करतो. एखाद्या हरणाच्या कळपावर जर त्यांनी हल्ला केला तर त्याच्यामध्ये कुठलं सॉफ्ट टार्गेट आहे, कुठलं वीक टार्गेट आहे ते तो निवडतो आणि मग त्याच्या दिशेने सगळेजण आक्रमण करतात. त्याला सर्व बाजूंनी घेरलं जातं आणि यावेळी एकमेकांना संदेश द्यायचा असतो तो शिटीच्या माध्यमातून देतात. म्हणून मी सुरुवातीला जे मी म्हटलं की हे रानकुत्रे शिटीचा सुद्धा वापर करतात, हा वापर जेव्हा करतात तेव्हा ते शिकार करत असतात आणि म्हणूनच त्यांना व्हिसलिंग डॉग असं सुद्धा म्हटलं जातं. तर शिटीचा वापर करत ते एकमेकांना संदेश देतात, त्या भक्ष्याला, त्या प्राण्याला सर्व बाजूंनी घेरतात आणि जेवढा तो धावेल तेवढा त्याला धावू देतात आणि मग शेवटी तो बिचारा प्राणी दमून एका जागी उभा राहतो आणि त्या क्षणी हे सगळेजण मिळून त्याच्यावर आक्रमण करतात, अक्षरशः तुटून पडतात. बाकीचे जे प्रेडिटर्स आहेत, जे इतरांना खाणारे प्राणी आहेत, ते सहसा या प्राण्यांचा जीव घेतल्यानंतर मग त्यांना खायला सुरुवात करतात. पण हे रानकुत्रे जे आहेत ते आपल्या भक्ष्याला जिवंत असतानाच त्याचा फडशा पाडायला सुरुवात करतात. बघायला हे अत्यंत क्रूर वाटतं, पण निसर्गानेच त्यांना घालून दिलेला हा नियम आहे. माझ्या सुदैवाने मला रानकुत्रे शिकार करत असताना सुद्धा प्रत्यक्ष पाहायला मिळालं. झालं असं होतं की 2021 साली जेव्हा करोनामुळे सर्व काही बंद होतं, पर्यटनसुद्धा बंद होतं, त्यावेळी मी 37 दिवस ताडोबामध्ये होतो काही कामानिमित्त. आणि त्यावेळी माझा दिनक्रम असा असायचा की सकाळी खूप लवकर उठायचो आणि मॉर्निंग वॉक करून मग घरी येऊन मग बाकीचं सगळं आवरून पुढच्या कामाला जायचो. तर त्या दिवशी मी असाच मॉर्निंग वॉकला गेलो आणि साधारण 6च्या सुमारास, 6:15च्या सुमारास परत आलो. त्यावेळी माझ्यासोबत सुधेंद्र नावाचा माझा एक सहकारी राहत होता. मी राहत होतो मोहर्ली गावामध्ये एक तेलियाकुटी नावाचं वनविभागाचं राहण्याचं निवासस्थान आहे, तिथे मी राहायचो. जे ताडोबाला नेहमी जातात त्यांना माहिती असेल की मोहर्ली गावातून लेकच्या दिशेने जाणारा एक सिमेंटचा रस्ता आहे आणि तो सिमेंटचा रस्ता MTDCच्या रिसॉर्टकडे संपतो. तर त्याच रस्त्यावर MTDCच्या बाजूला ही तेलियाकुटी होती, तिथं मी राहायचो. कोरोनाचे दिवस असल्यामुळे पर्यटन बंद होतं, त्यामुळे माणसांचा वावर नव्हताच.
आणि त्याचमुळे प्राणी जे जंगलातले होते ते बऱ्याचदा मला माझ्या घराच्या खिडकीतून निवांतपणे पाहता यायचे, कारण लेकवर, तलावावर ते पाणी प्यायला यायचे. त्या दिवशी सकाळी मी मॉर्निंग वॉक करून आलो आणि स्वयंपाकघराचा दरवाजा उघडला घरात गेल्यानंतर, मोकळी हवा आत यावी याच्यासाठी. आणि त्याचवेळी माझे सहकारी जे सुधेंद्र आहे तो सुद्धा ब्रश करत त्याच्या रूमच्या खिडकीमध्ये उभा होता आणि अचानक तो ओरडला की सर जॅकल. आणि मी पाहिलं की आमच्या घराच्या कंपाऊंडजवळून एक जनावर, एक प्राणी चाललेला होता. आणि तो प्राणी पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की तो जॅकल नाही, तो तर रानकुत्रा आहे. घराच्या इतक्या जवळ रानकुत्रा आलेला आहे म्हटल्यानंतर मी खूप एक्साइट झालो आणि मी सुधेंद्रला म्हटलं, अरे रानकुत्रा आहे. तो सुद्धा एक्साइट झाला. आम्ही पटकन धावत आतमध्ये आलो. सुधींद्रने आपला कॅमेरा उचलला, मी माझी बायनाकुलर उचलली आणि आम्ही आमच्या कंपाऊंडकडे धावत गेलो. तोवर दुसरा आणखीन एक रानकुत्रा त्याच वाटेनं निघाला होता. त्याच्या मागोमाग आणखीन एक, असे तीन रानकुत्रे एका मागोमाग एक त्या पायवाटेनं चालत होते. आमच्या कंपाऊंडला लागूनच असलेली अशी ती पायवाट होती. आम्ही खूप खुश होतो. निवांतपणे कंपाऊंडच्या भिंतीवरून आम्ही त्यांना बघत होतो. मला वाटलं की ते गवत क्रॉस करतील, गवत ओलांडतील आणि पलीकडे जुनोना नावाचं बफर जंगल आहे तिथे ते निघून जातील. परंतु तसं झालं नाही. पलीकडच्या बाजूला, म्हणजे पाण्याच्या पलीकडच्या बाजूला एक स्पॉटेड डिअरचा, एक चितळांचा कळप चरत होता आणि ह्या तिघांनी त्या कळपातल्या एका हरणाला टार्गेट केलेलं वाटत होतं आणि गवतातून हळूहळू लपत छपत ते त्या कळपापर्यंत गेले. मात्र अर्थातच निसर्गाने प्रत्येकाला काही ना काही ज्ञान, काही ना काही संवेदना दिलेल्या आहेत. त्यामुळे या कळपाला सुद्धा कळलं, चितळांच्या कळपाला कळलं की आपल्याला धोका आहे. त्यामुळे लगेचच त्यांनी तिथून धूम ठोकली आणि ते पाण्यात शिरले. हे तिघं रानकुत्रे सुद्धा त्यांच्या मागोमाग पाण्यात शिरले. मात्र एका मर्यादेपलीकडे त्यांना पुढे जाता आलं नाही. इथं या सर्व हरणांनी पाणी ओलांडलं आणि ते आमच्या दिशेनं आले आणि मग आमच्या घराच्या पुढून ते तलावाच्या मुख्य बाजूकडे निघाले. माझ्या लक्षात आलं की आता यांच्या पाठोपाठ रानकुत्रे सुद्धा येणार आहेत. म्हणून मी सुधेंद्रला म्हटलं की आपण घराच्या पुढच्या बाजूला जाऊ. आम्ही धावत घरच्या पुढच्या बाजूला आलो आणि त्या सिमेंटचा जो रस्ता होता त्याच्यावर ठाण मांडून बसलो की आता रानकुत्र्यांचे चांगले क्लोजअप शॉट्स मिळतील. परंतु प्रत्यक्षात तसं काहीच झालं नाही. थोडा वेळ गेला आणि रानकुत्र्यांच्या ओरडण्याचा एक विशिष्ट प्रकारचा आवाज आला. हा आवाज मी ऐकला होता जेव्हा वाघडोह बरोबर त्यांची मारामारी झालेली. आणि मग मी सुधेंद्रला म्हटलं की नक्की यांनी काहीतरी पकडलंय किंवा यांच्या मागे कोणीतरी लागलेलं आहे, आपल्याला पुन्हा मागच्या बाजूला जायला पाहिजे. आम्ही तसेच धावत सुटलो. लक्षात घ्या, घराचे दोन्ही दरवाजे चताड उघडे ठेवलेले आहेत. सुधेंद्रच्या तोंडामध्ये अजूनही ब्रश तसाच आहे आणि आम्ही अनवाणी धावत निघालो. त्यावेळी MTDCचं रिसॉर्ट आणि आमचं तेलियाकुटी हे जे घर होतं त्याच्यामध्ये आणखी एका छोट्याशा रिसॉर्टचं कन्स्ट्रक्शन, बांधकाम चालू होतं. आम्ही त्या दिशेनं धावलो.
जेव्हा त्या बांधकामाच्या पहिल्या मजल्यावर गेलो तेव्हा आम्हाला दिसलं की आमच्यापासून साधारण एक 250 मीटर अंतरावर या 3 रानकुत्र्यांनी हरणाच्या एका पिल्लाला घेरलेलं होतं आणि त्यांनी त्याच्यावर आक्रमण केलेलं होतं. आमच्या नजरेसमोर त्यांनी त्याला जिवंत खायला सुरुवात केली. हे आणखीन जवळून पाहता यावं म्हणून आम्ही तसेच धावत निघालो. कमरेभर गवतातून आम्ही आणखीन पुढे गेलो आणि साधारण एक 100-150 मीटर अंतरावरून उभं राहून त्यांना पाहू लागलो. बराच वेळ आम्ही ते पाहत होतो आणि अचानक त्यातल्या एका नराचं आमच्याकडे लक्ष गेलं आणि तो खाणं सोडून आमच्या दिशेने चालायला लागला. मग मात्र मी म्हटलं की हे काहीतरी वेगळं आहे, त्याने कदाचित आपल्या असण्याची दखल घेतली आहे, तो डिस्टर्ब झालाय, त्यामुळे आपण इथे थांबायचं नाही. आम्ही पुन्हा त्या रिसॉर्टमध्ये आलो. त्याच्या पहिल्या मजल्यावर जाऊन आम्ही लपून बघू लागलो. तो रानकुत्रा आमच्या दिशेने आला, परंतु तो आमच्यासाठी आला नव्हता हे नंतर कळलं. तो आम्ही जिथे उभं होतो तिथपर्यंत आला, पुन्हा पाण्यात शिरला, पाणी ओलांडून गवताच्या बाजूला गेला. आम्ही वरून सगळं पाहतोय की हा नेमका कुठं चाललाय. शिकार पुरती खाऊन झालेली नव्हती. तो गवत ओलांडून एका झाडाखाली गेला आणि मग दुर्बिणीतून जेव्हा पाहिलं, बायनॅक्युलरमधून जेव्हा पाहिलं तेव्हा लक्षात आलं की एक छोटंसं पिल्लू त्या ठिकाणी त्यांनी लपवून ठेवलेलं होतं, कुत्र्याचं, रानकुत्र्याचं पिल्लू. हा नर तो बहुधा त्या कळपाचा अल्फा नर असावा. त्या नरानं त्या पिल्लाला आपल्यासोबत घेतलं आणि मग हे दोघंजणं पुन्हा गवतातून पाणी ओलांडून पुन्हा या बाजूला आले आणि मग या पिल्लाला घेऊन तो शिकारीपर्यंत गेला. आम्ही पाहत होतो, जसं ते पिल्लू तिथे पोचलं तसं तिन्ही कुत्रे जे होते त्या शिकारीपासून दूर झाले, पिल्लाला खाऊ दिलं पोटभर, मग पुन्हा त्या भक्ष्यावर तुटून पडले आणि काही मिनिटाच्या आत त्यांनी सगळं काही फस्त केलेलं होतं. मी पुन्हा सांगतो की बघायलाही क्रूर वाटेल, एका प्राण्याला जिवंत असताना खाल्लं जात आहे, पण निसर्गानंच त्यांना हा नियम घालून दिलेला आहे. रानकुत्र्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हे आपल्यापेक्षा आकारानं मोठ्या असलेल्या प्राण्यावर सुद्धा बेधडक हल्ला करतात आणि अक्षरशः वाघावर सुद्धा. असं म्हटलं जातं की वाघांना सुद्धा आपल्या टेरिटरीमध्ये रानकुत्रे असलेले अजिबात आवडत नाहीत, विशेषतः वाघिणीला, कारण तिची पिल्लं जर लहान असतील तर तिच्या पिल्लांना या रानकुत्र्यांपासून नक्कीच धोका असतो. आपल्याला कदाचित माहीत असेल की ताडोबाची राणी माया जी होती तिची पहिली पिल्लंसुद्धा या रानकुत्र्यांनीच मारली असं म्हटलं जातं. तर वाघाबरोबर रानकुत्र्यांचा झालेला संघर्ष हा इतिहासामध्ये आपल्याला नोंदलेला आढळतो. 1954 साली अँडरसन नावाचा एक ब्रिटिश माणूस होता, त्याने लिहून ठेवलेली एक घटना आहे. जेव्हा तो जंगलातून जात होता तेव्हा त्याला असं दिसलं की एका वाघिणीला 23 कुत्र्यांनी घेरलेलं आहे. त्याने जेव्हा कुत्रे मोजले तेव्हा त्याच्या लक्षात आलं की 23 रानकुत्र्यांनी तिला घेरलेलं आहे आणि ती वाघीण त्यांच्यापेक्षा अर्थातच आकाराने शक्तीने मोठी होती, परंतु यांच्याकडे संख्याबळ जास्त होतं. आणि जोपर्यंत हा अँडरसन त्या ठिकाणी उभा होता तोपर्यंत किंवा थांबून होता तोपर्यंत हा संघर्ष चालूच होता वाघिणीचा आणि या रानकुत्र्यांचा.
अंधार पडू लागल्यानंतर तो तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्या स्पॉटवर जाऊन त्याने पाहिलं तेव्हा वाघीण मरून पडलेली त्याला दिसली. फक्त वाघीण एकटी मेली नव्हती, तर त्याच्याबरोबर 5 कुत्रेसुद्धा मरून पडलेले, रानकुत्रेसुद्धा मरून पडलेले त्याने पाहिले. म्हणजे स्वतःचा जीव देऊन सुद्धा वेळप्रसंगी हे रानकुत्रे शिकार साधतात आणि वाघासारख्या शक्तिमान प्राण्याला सुद्धा भिडतात, हे या प्रसंगावरून आपल्याला दिसून आलं. रानकुत्र्यांच्या या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला नक्की कळवा आणि जंगल स्टोरीजमध्ये यासारख्या आणखी कोणत्या गोष्टी ऐकायला तुम्हाला आवडतील हे सुद्धा कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा.